ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगलेतील दादा आबांच्या समर्थक मित्रांनी लावली पैज, तर मिशा ठेवणार नाही. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अटीतटीच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याची धाकधूक सुरू असताना आळते तालुका हातकणंगले येथील दोन मित्रांनी ओठावर मिशी ठेवणार नाही अशी शपथ घेतली. धोंडीराम बाबर आणि शिवराज पवार अशी या मित्रांची नावे आहेत.
धैर्यशील माने निवडून आले तर पवार, तर सत्यजित पाटील विजयी झाले तर बाबर यांनी कायमची मिशी काढण्याची शपथ घेतली असून याची हातकणंगले पेठा भागात एकच चर्चा रंगली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मताचा टक्का वाढल्याने कोण विजयी होणार याचा अंदाज बांधता येईनासा झालाय. मात्र उमेदवारांच्या समर्थकांकडून विजयाचे दावे केले जात आहेत. कोल्हापुरात लाखोंच्या पैजा लागल्या आहेत. निवडणूक तर एका टक्का वाढीव मतदानाने पार पडली. सगळीकडे कसे उत्साहात आणि जोशात मतदान पार पडले. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि महाआघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर या दोघांपैकी कोण उमेदवार जिंकणार याची पैज धोंडीराम बाबर व जयदीप पवार यांनी लावली. बाबर म्हणाले, धैर्यशील माने पुन्हा खासदार होणार. जयदीप पवार म्हणाले, सत्यजित आबा निवडून येणार. दोघांचा काय मेळ बसेना, दोघेही मागे हटेनात. मग ठरलं पैज. मात्र ही पैज पैशात नको यावर दोघांचं एकमत झालं आणि कोण पैज हरणार त्याने कायमची मिशी काढण्याचा निर्णय घेतला. मध्यस्थींच्या साक्षीने ही पैज ठरली. आता पाहावं लागेल कुणाला मिशी काढावी लागणार. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.